अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादा क्रमांक पारशी पोलीस भरती कार्यपद्धती जाहिरात मसुदा सातशे सतरा दोन हजार अठरा पाचशे सहा मुंबई दिनांक सव्वीस दोन दोन हजार एकोणीस या रोजी पत्रक आलेले मित्रांनो. चला तर पोलीस भरती जाहीर लवकरच होणार आहे दोन ते तीन दिवसामध्ये. त्याची संपूर्ण माहिती ना आढावा घेऊयात, न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. विषय काय पहा, पोलीस भरती शिपाई दोन हजार एकोणीस जाहिरातीचा मसुदा. पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवर दिनांक एकतीस बारा दोन हजार एकोणीस पर्यंत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई भरती दोन हजार एकोणीसची प्रक्रिया सुरू करणे प्रस्ताविक आहे. सर सदरहू भरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी महापरीक्षा पोर्टलवर जाहिरात द्यायची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पोलीस शिपाई पदासाठी द्यायच्या जाहिरातीमध्ये भरती प्रक्रिया राबविणाऱ्या पोलीस घटक कार्यालयाशी संबंधित असलेली माहिती नमूद करायची आहे. पोलीस घटक कार्यालयांशी संबंधित माहितीचा रिक्त पदांची संख्या, घटक कार्यालय, संकेतस्थळ, उमेदवारांच्या सुविधेसाठी दूरध्वनी क्रमांक इत्यादी समावेश असलेल्या जाहिरातीचा मसुदा सोबत जोडलेला आहे. तरी खालील नमूद गट घटक प्रमुख याने त्यांच्या कार्यालयाशी संबंधित असलेली वरील माहिती भरून D V B W T T सुरेख या फॉन्टमध्ये व फॉन्ट साईज सोळामध्ये टंकलिखित केलेल्या जाहिरातीचा मसुदा सत्तावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी बारा वाजेपर्यंत न चुकता A D G dot T R G official Mahapolice dot government in या ईमेल ॲड्रेसवर या कार्यालयास कृपया पाठवावे अशी संजय सक्सेना अप्पर महासंचालक यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. चला तर दोन ते तीन दिवसामध्ये पोलीस भरती ही जाहीर होणार आहे मित्रांनो. चला दुसरा मॅसेज काय पाहूयात ते. संजय सक्सेना अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई प्रति सर्व पोलीस आयुक्त बृहन्मुंबई व लोहमार्ग मुंबईसह सर्व पोलीस अधीक्षक लोहमार्गासह सर्व समादेशक राज्य राखीव पोलीस बलगट व एक ते सोळा प्रत म्हणजे सर्व पोलीस स्टेशनला कळवण्यात आलेले मित्रांनो. हे प्रत आहे बघा. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई, अप्पर पोलीस महासंचालक लोहमार्ग महाराष्ट्र राज्य मुंबई, अप्पर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस दल महाराष्ट्र राज्य मुंबई, सर्व परीक्षेही विशेष पोलीस महानिरीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल नागपूर पुणे, पोलीस उपनिरीक्षक उपमहानिरीक्षक गडचिरोली पो परिक्षेत्र कॅम्प नागपूर. म्हणजेच मित्रांनो लोहमार्गामध्ये राज्य राखीव पोलीस गट, महाराष्ट्र राज्य मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस सर्व भरती एकत्रच निघणार आहे मित्रांनो. आणि नागपूर राज्य राखीव गट म्हणजेच एस आर पी या सर्व जागा एकत्र सुटणार आहे मित्रांनो. अभ्यास करा.
आणि मित्रांनो, फक्त दोन ते चार दिवसामध्ये पुढील ही भरती प्रतिक्रिया म्हणजे जाहिरात लवकरच येणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप अभ्यास करा, अभ्यास सोडू नका. कोणत्याही कोणतीही बातमी न्यूज आली तरी बी त्यांना हे करू नका, तुम्ही बळी पडू नका, कारण की कोणी फसवे अफवा टाकते मित्रांनो. आणि ही रिअल बातमी आहे मित्रांनो, दोन ते तीन दिवसामध्ये भरती होणारच म्हणजे होणार आहे, जाहिरात येणार आहे, तिथून पुढे भरती प्रक्रिया चालू होणार आहे. आणि आधी लेखीच असणार आहे मित्रांनो, त्यामुळे लेखीचा अभ्यास जास्त करा. जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल, महाराष्ट्र पोलीस, तर तुम्हाला आधी अभ्यास करावाच लागेल मित्रांनो. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आधी तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो मित्रांनो. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.